जिल्ह्यातील घडामोडींच्या प्रत्येक क्षणांची अचूक माहिती मिळवण्यासाठी पहा फक्त NCN news. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चांदवड तालुक्यातील माळ्याचं तिसगाव येथील ग्रामपंचायत निवडणूक नुकतीच पार पडली असून त्यामध्ये आज सरपंच उपसरपंच यांची निवडणूक असल्याने त्या अनुषंगाने चांदवड तालुक्यातील तिसगाव येथील सरपंच पदासाठी व उपसरपंच पदासाठी निवडणूक निर्णय अधिकारी SV साळी, ग्रामसेवक श्रीमती पाटील, पोलीस बापू चव्हाण, तिसगाव येथील पोलीस पाटील सुनंदा गांगुर्डे यांनी काम बघितले. तसेच या ग्रामपंचायतीमध्ये एकूण 7 जणांची बॉडी असून त्यामध्ये आज रोजी सरपंच आशाबाई अर्जुन गांगुर्डे, उपसरपंच मंगल अशोक पवार, सदस्य अण्णा मारुती गांगुर्डे, सदस्य मीरा संजय गांगुर्डे हे हजर असून तर सरपंच उपसरपंच यांची निवडणूक निर्णय अधिकारी SB साळी सरपंच उपसरपंच पदाची घोषित केल्यानंतर उपस्थित गावातील नागरिकांनी जल्लोष केला व त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी इतर मान्यवरांचा देखील सत्कार करण्यात आला. तसेच सरपंच आशाबाई अर्जुन गांगुर्डे, सदस्य अण्णा मारुती गांगुर्डे व उपसरपंच मंगला अशोक पवार यांनी गावच्या विकास संदर्भात अधिक माहिती दिली.
चांदवड तालुक्यातील तिसगाव या ठिकाणी ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये महिला आरक्षण सरपंच या पदाचे सरपंच पदाची निवडणूक निर्णय अधिकारी साळी यांनी या ठिकाणी जाहीर केला आहे. त्याच अनुषंगाने चांदवड तालुक्यातील तिसगाव या गावातील ग्रामपंचायत निवडणूक संपन्न झाली. त्या ठिकाणी चांदवडमध्ये चांदवड तालुक्यातील तिसगाव या गावातील सरपंचाचे आपण त्यांना विचारणार आहोत, सरपंच म्हणून तुम्ही या गावाचा विकास कशा पद्धतीने करणार आणि काय म्हणून सांगणार तुम्ही?
सर्व सदस्यांच्या मदतीनं आणि
गावाच्या वतीने
सर्व ज्यांनी मला सरपंच केलं त्यांना मी आभार मानते. सर्वांच्या सहकार्याने गावचा विकास इथून मागे जसा केला तसा इथून पुढेही चालेल.
त्याचप्रमाणे या गावचा ज्या पाठीमागचा गावचा जो विकास झाला त्या विकासाच्याच प्रमाणे या सरपंचांनी सांगितलं की जो विकास झाला त्याच विकासाप्रमाणे मी या गावचा विकास करेल असे एक आश्वासन दिलेले आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी एक सदस्य म्हणून आहे, त्यांना आपण विचारणार आहोत का तुम्ही या गावच्या विकासासंदर्भात सदस्य म्हणून तुम्ही निवडून आले आहे, काय सांगणार गावच्या संदर्भामध्ये?
जिथून मागे ऐसा विकास झाला तसा विकास त्याच्यापेक्षा जास्त विकास करू आम्ही.
बरं बरं. आणखी गावच्या काय या आजच्या संदर्भामध्ये तुम्ही काय सांगणार? पाण्याच्या संदर्भात असो किंवा तुमच्या शौचालयाच्या संदर्भात असो, काय सांगणार?
सौर ऊर्जाचे ते प्रकल्प आम्हाला हे करायचे, बसवायचे, लाईटीचे, रस्त्याचे समजे काम पाणी व्यवस्थित करू आम्ही. पाण्याची याची त्याची काहीच अडचण येऊ देणार नाही.
एकत्रित या गावचा सरपंचाच्या संदर्भामध्ये जो गावचा विकास आहे या सदस्य सरपंच यांचा आढावा घेतला, परंतु या उपसरपंच म्हणून यांना पण आपण विचारणार आहोत. काय सांगणार तुम्ही?
मला असे सांगावेसे वाटते की याच्या मागे ज्या सरपंचांनी खूप काम केले आणि चांगले केले त्यांच्यापेक्षा जास्त काम करण्याचा मी प्रयत्न करेन, एवढंच माझं सांगणं.
एकत्रित एवढे जे सदस्य सरपंच उपसरपंच आहे त्यांनी सांगितलं की गावचा जो विकास झाला त्या विकासाला आणखीन चालना देऊ आणि या गावचा विकास भरभराटीत करू, असे त्यांनी या ठिकाणी सांगण्यात आले.
यावेळी शांताराम बापू गांगुर्डे, शिवाजी नामदेव निकम, मारुती नामदेव गांगुर्डे, दौलत वाळवा माळी, अजिंक्य पवार, भिकाजी गांगुर्डे, प्रकाश गांगुर्डे, विजय घमंडी, उत्तम गांगुर्डे, संजय गांगुर्डे, नवनाथ गांगुर्डे, हबप अशोक निकम, हबप भूषण गांगुर्डे, गोकुळ गांगुर्डे, अशोक पुंडलिक गांगुर्डे, सुधाकर गांगुर्डे, उत्तम पांडुरंग गांगुर्डे, सोनबा गांगुर्डे, बाळासाहेब गांगुर्डे, जनार्दन गांगुर्डे, दत्तू बच्छाव, दादा निकम, केशव खैरे, भगवान खैरे, शिवाजी गांगुर्डे, निवृत्ती गांगुर्डे, बाबुराव गांगुर्डे, भारत ढगे, महेंद्र केदारे, विजय गांगुर्डे, खंडू माळी, बंडू गांगुर्डे, अशोक बाबुराव गांगुर्डे, अशोक रंगनाथ गांगुर्डे, विलास सोनवणे, गोरख खैरे, पोपट गांगुर्डे, रवींद्र केदारे, संजय जगजाप, श्रीराम गांगुर्डे, ज्ञानेश्वर गांगुर्डे, सुनील गांगुर्डे, साहेबराव गांगुर्डे, शांताराम गांगुर्डे, दत्ता गांगुर्डे, हरी गोसावी, मारुती खैरे, अर्जुन गांगुर्डे, योगेश गांगुर्डे आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.